मराठा आंदोलकासाठी जे मनोज जरांगे पाटील यांची रॅली मुंबई के आगीकूच होतो असताना कळंब नारायणगावच्या मध्यभागी एक छोटासा अपघात झाला आणि या अपघातामध्ये नेमकं काय झालं ते सांगा. काय नाव तुमचं?
मी सुनील बळीराम सोळुंके.
हा,
सुनील बळीराम सोळुंके.
सुनील बळीराम सोळुंके, राहणार
सोळुंके. राहणार केज अंबाजोगाई, बीड.
केज अंबाजोगाई बीड. बरं, काय झालं कसं?
हा रस्ता का आम्ही तिथं स्वागतसाठी थांबलो. रस्ता ओलांडत असताना मोटरसायकलनं हा त्यांना हे केलं.
कोणाला?
धपाटे सरांना, गणेश भीमराव धपाटे,
काय नाव त्यांचं? गणेश भीमराव दापाटे, राहणार
राहणार केज, हां, तालुका जिल्हा बीड.
तालुका जिल्हा बीड. हां, वय किती?
त्यांना मोटरसाय बावन्न.
बावन्न. ते काय पायी पायी चालले होते का?
हा पायी चालत होते आणि मोटरसायकलचा त्यांना धक्का लागला.
हां, मोटरसायकलचा धक्का लागला. बर, ते प्राध्यापक आहे का?
हो, ते हा वसंत ज्युनियर कॉलेजला, वसंत कॉलेजला प्राध्यापक आहे.
हा, प्राध्यापक आहे. बरं, मग धक्का लागल्यावर काय झालं पुढे?
पुन्हा मग सगळ्या आंदोलकांनी त्यांना उचललं आणि इकडं हॉस्पिटलला घेऊन आले.
हां, मंचर उपजिल्हा रुग्णालय वैद्यकीय उपचारासाठी आणलं आहे.
हो,
तुम्ही सुद्धा प्राध्यापक आहेत ना? बर, आणि किती दिवस झाले गावा घराबाहेर पडलेले तुम्ही?
काल सकाळी बोललो.
काल पडलेत ना? बर, आणि आता जे यांना लागलं आहे ते कुठं कुठं काय लागलं आहे काय?
थोडा तोंडाला मार आहे, चे चेहऱ्याला, डोक्याला मार आहे, पायाला फ्रॅक्चर आहे मांडीला.
हां हां, मांडीला फ्रॅक्चर आहे.
हां.
ठीक आहे. आता मंचर उपजिल्हा रुग्णालय वैद्यकीय उपचार सुरू आहे. म्हणजे पहा, जे मराठा आंदोलक येतात त्याचा एक अपघात झाला आणि मोटरसायकलीने त्यांना धडक दिली, ते पायी चालले असताना आणि धडक दिली आणि त्यांना ते लागलं आहे आणि त्यांना मंचर उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय उपचारासाठी आणलेलं आहे आणि आता इथे उपचार सुरू आहे. म्हणजे तसं काय म्हणजे घाबरायचं कारण नाही, एकदम सावध आहेत, फक्त उपचार होणं महत्त्वाचं आहे म्हणून त्यांना इथं आणलं आहे.
आज मराठा मोर्चाचे आंदोलन चालू असताना कळंब या ठिकाणी कळंबच्या बायपासला चालत अस चालत असताना रस्ता क्रॉस करत असताना स धपाटे सर, गणेश धपाटे सर म्हणून आहेत, तर त्यांचा ॲक्सिडेंट झाला. ॲक्सिडेंट झाला जा झाला असताना तो आम्हाला समजला आणि आम्ही त्यांना ल- ग्रामीण रुग्णालयात आणलं, उपजिल्हा रुग्णालयात आणलं.
उपजिल्हा रुग्णालय.
उपजिल्हा रुग्णालयात आणल्यानंतर आम्ही त्याचं सी टी स्कॅन वगैरे सगळं केलं. केलं असताना त्याच्या चेस्टला थोडासा मार लागलेला आहे आणि मांडीत थोडासा मार लागलेला आहे. मेंदूला काही मार लागलेला नाही आहे, पण मेंदूला थोडंसं म्हणजे डोक्याला थोडासा मार आहे, पण मेंदूत आतमध्ये नॉर्मल आहे. त्याच्यामुळं पे पेशंट व्यवस्थित आहे, कोणी काळजी करू नये. बीडच्या सर्व ग्रा ग्रामस्थांना विन केजच्या ग्रामस्थांना विनंती,
जनतेला आणि अफवाहून विश्वास.
अफवांवर विश्वास ठेवू नका, काही सगळं व्यवस्थित आहे.
ओके. बा अजय शेटगुले यांनी सांगितले, जगदीश घिसे आहेत, त्यांनी सांगितलंय का पेशंट व्यवस्थित आहे, काळजी करण्याचं काम नाही, ते म- बरोबर पेशंट बरोबरच आहे आणि अफवा काही ठिकाणी वेगळ्याच ऐकायला मिळतात, तसं काही कुठलीही घटना घडलेली नाही. आणि मराठा आंदोलकाचं जे आता मंचरला आगमन होणार आहे त्यासाठी लोक हजारो संख्येने उपस्थित आहे. त्यामुळं कार्यक्रम म्हणजे मनोज जरांगे पाटील यांचं दिमागदार पद्धतीने स्वागत होणार आहे. त्याचबरोबर जे धपाटे सर आहे त्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी किंवा स्वतः अजय शेटगुले आणि जगदीश घिसे आहेत, त्यांनी इथं मंचर उपजिल्हा रुग्णालयात येऊन त्यांची व्यवस्था व्यवस्थित केली आणि खाजगी रुग्णालयात सुद्धा नेण्याचं त्यांनी तयारी केली आहे. त्यामुळं कोणीही घाबरण्याचं कारण नाही. Ambegaon Vartaसाठी संतोष वळसे पाटील, मंचर उपजिल्हा रुग्णालय.